दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
नंदीवाले तिरमल समाजाला सातारा गॅझेटनुसार अनुसूचित जाती जमाती म्हणजेच STमधून आरक्षण मिळावं या मागणीसाठी आज अहिल्यानगर शहरात भव्य मोर्चा काढला गेला. छावा संघटनेचे प्रदेश कार्याध्यक्ष रावसाहेब काळे आणि नंदीवाले तिरमली समाजाचे सुभाष काकडे यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या मोर्चानं शासनाचं लक्ष वेधलं. या मोर्चाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून झाली. दुचाकी रॅलीच्या स्वरूपात निघालेला हा मोर्चा DSP चौकात पोहोचला. त्यानंतर पायी मोर्चानं जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली. यावेळी आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. शासनाचं लक्ष वेधण्यासाठी या मोर्चामध्ये नंदीबैल देखील आणला होता. ढोल, ताशा आणि हलगीच्या निनादामध्ये जोरदार घोषणाबाजी करत समाज बांधवांनी आपला रोष व्यक्त केला. लाल पिवळे झेंडे घेऊन समाज मोठ्या संख्येनं या मोर्चात सामील झाला. राज्य सरकारनं तात्काळ STमधून आरक्षण द्यावं अशी मागणी करण्यात आली. यापुढेही सरकारनं समाजाला आरक्षण दिलं नाही तर रस्त्यावर उतरून आरक्षण मिळवावं लागेल असा इशारा रावसाहेब काळे आणि सुभाष काकडे यांनी दिलाय.
अहिल्यानगर येथे नंदीवाले तिरमल समाजांना STमधून आरक्षण मिळावं म्हणून छावा संघटनेच्या वतीने आम्ही आज जिल्हाधिकारी मोर्चा आणलेला आहे. यामध्ये सातारा गॅजेटनुसार नंदीवाले तिरमली समाज हा आंध्र असेल, कर्नाटक असेल, हा या प्रवर्गात मोडला जातो आणि यांना ज्या निकष आहेत STचे ते संपूर्ण यांना लागू आहेत. 5 निकष आहेत, त्या अनुषंगाने माननीय राष्ट्रपती महोदय 342 याच्यानुसार या संविधानिकनुसार यांना हे पात्र आहेत. परंतु यांच्यामधली जी अवेअरनेस आहे, जो समाजामध्ये ज्यांच्यावर जे यांना माहिती मिळायला पाहिजे होती ज्यानुसार, परंतु आता सातारा गॅजेट हैदराबाद गॅजेटनुसार या प्रवर्गाला आता ग्रामपंचायत असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, या ठिकाणी कुठेही यांचा एक उमेदवार नाही आहे. बाकीच्यामध्ये अनेक ठिकाणी 5 आहेत, कोणाचे 3 आहेत, परंतु या वर्गाला कुठेही स्थान भेटलेले नाही. राजकीय असेल, शैक्षणिक सुद्धा हे मागासलेले आहेत. त्यांचे आर्थिक असेल, शैक्षणिक, त्यांची राहणी या सर्व निकष आहेत. याला हे पात्र असून यांना या वर्गात दर्जा देण्यात यावा. कर्नाटक, तेलुगू याप्रमाणे जे आंध्राचे आरक्षण त्याप्रमाणे यांना आरक्षण देण्यात यावं, यासाठी आमच्या छावा संघटनेच्या वतीने पुढाकार घेण्यात आलेला आहे. आणि यानंतरही आज जर यांना समावेश नाही केलं तर आम्ही रस्त्यावरची लढाई यांच्यासाठी लढणार आहोत.
आरक्षण संदर्भात मोर्चा नेण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून हा मोर्चाचा प्रारंभ झाला आहे.
तरी आमच्या नंदीवाले तिरमल समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे या संदर्भात मोर्चा काढण्यात आलेला आहे. तरी आमचा ST ह्या म्हणजे समाविष्ट करण्यात यावा, नंदीवाले तिरमल समाजाला न्याय मिळावा, शासनाला एक नम्राची विनंती आहे. कारण की नंदीवाले तिरमल समाज हा भटका जाती समाज आहे, भीक मागून खातो हा समाज. या समाजाला न्याय मिळावा, समाजाला ST म्हणजे ST म्हणजे समाविष्ट करण्यात यावा समाजाला, कारण की आमचा समाज फार दुर्लभ आहे. समाजाला काही जागा नाही, घरकुल नाही, जातीचे दाखले नाही. अशा समाजाला एक <clears throat> ST समाजामध्ये सातारा गॅजेटनुसार, हैदराबाद गॅजेटनुसार या समाजाला सातारा ST समाज ST याच्यामध्ये समाविष्ट करण्यात यावा.
याप्रसंगी छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बाळूविशे, प्रवीण कानवडे, प्रदीप आवटी, अजय शेळके, विनोद साळवे, अजित शिंदे, बाबूराव फुलमाळी, भीमा आवटी, विष्णू पवार, योगेश गुंडाळे, उत्तम फुलमाळी, माणिक काकडे, दीपक आवटी, नंदीवाले तिरमल, बाबू काकडे, भानुदास काकडे, रावसाहेब फुलमाळी, सुरेश आवटे, गुलाब काकडे आणि समाजबांधव मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.